रामनगरमधील अनधिकृत बांधकामावर मनपाची निष्कासनाची कारवाई. शहरातील वाढत्या अनधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी अकोला महानगरपालिका प्रशासनाने पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारला आहे. गुरुवारी तीन जुलै रोजी दुपारी तीन वाजतापासून महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशानुसार पूर्व झोन कार्यालय अंतर्गत येणाऱ्या रामनगर भागातील अनधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. याशिवाय त्या परिसरातील वाणिज्य वापराच्या इमारतींच्या समोर रस्त्यावर अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आले होते, अशी माहिती मनपा प्रशासनाने दिली आहे. या सर्व बाबींची गांभीर्याने दखल घेत मनपा पूर्व झोन कार्यालय, नगर रचना विभाग आणि अतिक्रमण विभाग यांच्या संयुक्त पथकाने सदर ठिकाणी कारवाई केली. ही कारवाई सहाय्यक आयुक्त राजेश सरप, सहाय्यक नगर रचनाकार संदीप गावंडे, सहाय्यक अतिक्रमण अधिकारी चंद्रशेखर इंगळे तसेच कनिष्ठ अभियंते राहुल राऊत व अक्षय बोर्डे यांच्या उपस्थितीत सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू होती.